शक्तीपीठ महामार्ग विरोधात आंदोलनाला वेगळं वळण. आंदोलन करणाऱ्या राजू शेट्टी यांच्यासह 400 जणांवर गुन्हे दाखल. राज्यातील महायुती सरकारचा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या नागपूर ते गोवा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात मंगळवारी राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी एल्गार पुकारला. यात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी थेट रस्त्यावर उतरून या महामार्गाला कडाडून विरोध केलाय. अशातच कोल्हापुरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली पुणे आणि बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग सुमारे 1.5 तास रोखून सरकारला सज्जड इशारा दिलाय. कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्याने आता सरकारची चांगलीच बोबडी वळली आहे आणि या प्रकरणाला आता वेगळं वळण लागलेलं आहे. शक्तीपीठ महामार्ग विरोधात आंदोलन केल्याप्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह 400 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.